चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर भारताची टीम जोरदार सेलिब्रेशन करत होती. शुभमन गिल आपल्या खांद्यावर तिरंगा घेऊन आनंद साजरा करत होता. त्याचवेळी चेहऱ्यावर मंद स्मित घेऊन kane williamson गिलच्या जवळ आला आणि त्याने शुभमन गिलला शुभेच्छा दिल्या. त्याच्या चेहऱ्यावर कुठलीही दुःखाची किंवा निराश झाल्याची भावना नव्हती, फक्त एक सौम्य हसू होतं. या जागी पाकिस्तान किंवा ऑस्ट्रेलियाचे खेळाडू असते तर हे चित्र तुम्हाला कधीच पाहायला दिसलं नसतं. आणि याच गोष्टीमुळे भारतातले क्रिकेटचे चाहते न्यूझीलंडच्या टीमवरही तितकंच प्रेम करतात. न्यूझीलंडच्या टीमच्या सहनशीलतेचा अजून एक किस्सा सांगतो. 2019च्या वर्ल्ड कपची फायनल मॅच होती. मॅच टाय झाली आणि सुपर ओव्हर झाली. सुपर ओव्हरमध्ये इंग्लंडने 15 रन केले. न्यूझीलंडने 15 रन केल्यानं सुपर ओव्हरही टाय झाली आणि ICCने नियम लावला बाउंड्री काउंटिंगचा. यानुसार इंग्लंडने जास्त फोर्स मारले होते, त्यामुळे न हारताही न्यूझीलंडला वर्ल्ड कप गमवावा लागला. हे सगळं होण्याआधी न्यूझीलंड वर्ल्ड कप जिंकण्यासाठी सगळ्यांची फेवरेट आणि दावेदार असणारी टीम होती. याच वर्ल्ड कप मॅचमध्ये एका बॉलवर नियमांनुसार इंग्लंडला फक्त 5 रन्स मिळायला पाहिजे होते, तिथे इंग्लंडला 6 रन मिळाले. जगात भारत किंवा दुसऱ्या कोण्याही टीमचा कॅप्टन असता तर त्याने वर्ल्ड कप फायनल असताना असं झालं म्हणून प्रचंड आगपाखड केली असती. अंपायर किंवा बेन स्टोक्स सोबत वादही घातला असता. पण यावर केन विल्यमसननं कुणावरही कुठलीही टीका केली नाही. इतकंच काय, तर तो अंपायरशी बोलण्यासाठी साधं त्याच्याजवळ गेलाही नाही. मार्टिन गुप्टिलला माहिती होतं की जर अंपायर आणि बेन स्टोक्सची चूक नसती तर ते वर्ल्ड कप जिंकले असते. तरीही त्यानं इंग्लंडच्या कॅप्टनला मिठी मारून त्याला अभिनंदन केलं. त्याच्या या कृतीमुळे सगळ्यांनाच त्याचं कौतुक वाटलं. जगभरात किवीची क्रिकेट टीम ही त्याच्या साधेपणा आणि नम्रतेसाठी ओळखली जाते. त्यांची खिलाडू वृत्ती, त्यांचा प्रामाणिक स्वभाव, खेळात काहीही झालं तरी त्यांच्या चेहऱ्यावर असणारं स्मित असते. तक्रार न करण्याची आणि परिस्थितीला दोष न देण्याची सवय, हे गुण न्यूझीलंडच्या टीमला कायम मोठं करतात. न्यूझीलंडच्या टीमचे 3 गुण ज्यामुळे फक्त भारतीयच नाही तर जगभरातले क्रिकेट चाहते त्यांना पसंत करतात. यातला पहिला गुण म्हणजे न्यूझीलंडची टीम कधीही वाद घालत नाही. म्हणजे टीममध्ये कितीही लहान किंवा कितीही मोठा खेळाडू असला तरी तो कधीही वाद घालत नाही. स्लेजिंग हा न्यूझीलंडच्या टीमचा भाग कधीच राहिलेला नाहीये. स्लेजिंग म्हणजे समोरच्या टीमच्या प्लेअरला चीड आणणं किंवा त्याची छेड काढणं. न्यूझीलंडचे खेळाडू हे खेळाडू वृत्ती आणि निष्पक्ष खेळासाठी कायम ओळखले जातात. दुसरा गुण म्हणजे दुसऱ्या टीमला कायम मदतीचा हात देणं. दक्षिण आफ्रिकेचा फास्ट बॉलर डेल स्टेन सोबत घडलेला किस्सा. 2015च्या वर्ल्ड कप सेमीफायनल्समध्ये शेवटच्या 2 बॉलमध्ये 5 रन्सची गरज होती. त्यावेळी स्टेनच्या बॉलवर 6 मारून इलियटनं मॅच जिंकवली होती. तेव्हा बॉलर डेल स्टेन निराश होऊन जमिनीवर पडला होता. त्यावेळी इलियटने त्याला आपला हात दिला आणि त्याला उठवलं. त्याच्या या कृतीची आजही सगळे आठवण काढतात. न्यूझीलंडच्या टीमवर भारतीयांना इतकं प्रेम आहे कारण खेळाबद्दल आणि प्रतिस्पर्ध्याबद्दल त्यांच्या मनामध्ये करुणाभाव असतो. न्यूझीलंड जेव्हाही मॅच जिंकते तेव्हा ते कुठलंही हेवी किंवा लाऊड सेलिब्रेशन करत नाही. दुसऱ्या खेळाडूंचं मन दुखावेल असं कुठलंही कृत्य ते करत नाही. कॅप्टन कूल म्हणून धोनीला ओळखलं जातं. पण राजस्थान आणि CSK यांच्यात एका मॅच दरम्यान CSK chess करत असताना अंपायरने नो बॉल ऐवजी नॉर्मल बॉल असल्याची खूण केली. यावर धोनीनं स्टँडमधून पळत येऊन अंपायर सोबत वाद घातला होता. यामुळे धोनीने सगळ्या कॅप्टनमध्ये आपण कूल आहोत ही ओळख गमावली होती. याउलट kane williamson हा कितीही कठीण परिस्थितीमध्ये शांत दिसून येतो.
ऑस्ट्रेलियन बॅट्समन फिलिप ह्युजेसच्या डोक्याला बॉल लागल्यामुळे त्याचं निधन झालं. तेव्हा न्यूझीलंडची टीम UAEमध्ये पाकिस्तानसोबत खेळत होती. ह्युजेसच्या मृत्यूमुळे सगळेच खूप अस्वस्थ झाले होते. त्यामुळे त्यांनी पुढची मॅच न खेळण्याचा निर्णय घेतला होता. पण पाकिस्तान बोर्डाचं यामुळे खूप मोठं नुकसान होणार होतं. त्यामुळे त्यांनी कशीतरी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मग त्या दिवशी नाही, पण पुढच्या दिवशी ती मॅच खेळण्याचा निर्णय झाला. ही कसोटी मॅच पुन्हा सुरू झाली तेव्हा न्यूझीलंडच्या बॉलर्सने बाउन्सरमुळे ह्युजेसचा जीव गेला म्हणून त्या दिवशी एकही बाउन्सर किंवा शॉर्ट पिच बॉल त्या मॅचमध्ये टाकला नव्हता. शिवाय विकेट गेल्यानंतरही कसलंही सेलिब्रेशन केलं नव्हतं. या गोष्टींमुळे सगळं क्रिकेट विश्व आजही न्यूझीलंडचं कौतुक करतं. एकंदरीतच न्यूझीलंडच्या टीमची खेळाडू वृत्ती, त्यांची इतर खेळाडूंचा आदर करण्याची संस्कृती त्यांना आणखीन मोठं बनवते. न्यूझीलंड टीम सर्वांनाच आवडते, कारण ते खऱ्या भावनेने खेळतात आणि त्यांची वृत्तीही तशीच असते. यामुळे क्रिकेटमधल्या सगळ्यात लोकप्रिय टीम्सपैकी ते एक मानले जातात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.